नमस्कार मंडळी, तुम्ही फिरायला चाललाय, बरोबर चपाती आणि भाजी घेऊन जायचं आहे. भाजीला काय बनवावं असा विचार करताय तर बनवा अशी हरभऱ्याच्या डाळीची सुक्की भाजी, जी 2-4 दिवस टिकून राहते, खराब होत नाही. रात्रीची डाळ मी भिजत घातली होती हरभऱ्याची. हिरवी मिरची, जिरं, लसूण पेस्ट करून घेतली आणि आपण भिजत घातलेली डाळ पण आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. अशी आपण सगळी डाळ बारीक करून घेऊ. आता फोडणी टाकूया. जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकूया, हळद टाकूया आणि आपण डाळ बारीक केलेली टाकूया, त्याच्यात मीठ घालूया. हलवत राहायची बरं का ही सारखी डाळ. कोणतीही भाजी करा लगे संध्याकाळपर्यंत पॅक डब्यात असते, त्यामुळं खराब होऊन जाते. पण ही भाजी सुकी नाही खराब होत, 2 दिवस 3 दिवस म्हणलं तर राहते. हे सारखं परतत राहायचं असं छान मोकळी सुटसुटीत होईपर्यंत. आम्ही गावाला चाललो ना, अशी मग सुकी डाळीची भाजी बनवून घेतो. थोडंसं कूट टाकायचं, मोठा मोठाच कूट टाकायचा. किती छान झाली अशी मोकळी सुटसुटीत झाली. आणखीन थोडे वेळ आपण गरम करून घेऊया. खायला पण खूप छान लागते आणि तोंडाला चव पण येते. थोडंसं लिंबू पिळायचं, त्याच्याबरोबर कांदा, लयच भारी लागते मग तर. ही रेसिपी तुम्हाला आवडली असली लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.